ओम श्री परमात्मने नमः. श्री गुरुपादुकाभ्यां नमः. पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरूंच्या सान्निध्यात पुष्प पाचवे या पुस्तकाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या पुस्तकातील 1988 या शीर्षकाच्या लेखाचा भाग दुसरा. स्वामीजी म्हणतात, काटकसर फार करणं मला मान्य नाही, तशी उधळपट्टी मला मान्य नाही. सुषमाताई म्हणतात, हे मला पूर्णतः मान्य आहे. माझ्यासाठी, चैनीसाठी मी कधीही खर्च करणार नाही आणि द्यायचं ठरवलं तर सगळं मी देईन. तसा आदर्श माझ्यासमोर आहे. कसं देतात ते मी पाहिलं आहे. स्वामीजी म्हणतात, तुम्हाला जेव्हा द्यायचं असेल तेव्हा स्वामी इथं हयात आहेत, तेव्हा द्यायचं तर स्वामींना द्यायचं, दुसऱ्या कुणाला नाही. कारण पैसे घेणारे योग्य असतीलच असं नाही. तुम्ही जे दिलं आहे ते स्वामींना दिलंय, तसंच द्यायचं असं माझं पक्कं मत आहे. कुणाला तरी द्यायचं नाही, कारण त्याचं ते काय करतील काही सांगता येत नाही. तेव्हा तसं काही करायचं नाही. कधीही द्यावं अशी तुम्हाला इच्छा होईल तेव्हा माझ्याकडे द्या. ते सुरक्षित राहतील, इकडे तिकडे होणार नाहीत. त्याची मी नोंद ठेवीन. तुम्हाला जेव्हा हवं तेव्हा ते मिळतील. दुसऱ्या कुणाला दिलं तर ते खरं नाही. देशे कालेच पात्रेच, बाकीचं दान हे दानातच येत नाही. सात्विक दान हवं. तुमचा नित्याचा खर्च झाल्यावर जे उरतील ते इथं आणून द्या. आणि द्यायचं एकदाच ठरवलं असं नाही, जन्मभर द्यायचंच आहे, लक्षात ठेवा. सुषमाताई म्हणतात, मला पुन्हा पुन्हा वाटतं की माझ्या स्वभावामुळे तुम्हाला त्रास होतो का हो? स्वामीजी म्हणतात, हे तुला कुणी सांगितलं की मला त्रास होतो? मी फार त्रास करून घेत नाही, तुला माहिती आहे. आणि प्रत्येकाचे स्वभाव भिन्नच असणार. एकसारखा दुसऱ्याचा स्वभाव अगदी बापलेकाचा देखील असू शकत नाही. सुषमाताई म्हणतात, म्हणून मग तुमच्यापासून लांब असलेलं बरं असं वाटतं. छे! स्वामीजी म्हणतात, काहीतरीच कल्पना करून घेऊ नको. मला काही त्रास नाही. पूर्वीच्या लोकांनी इतके त्रास भोगले, त्या मानाने कसला त्रास आलाय मला. प्रत्येकाची प्रकृती वेगळी असणार. जगात अशी एक तरी व्यक्ती आहे की त्याची आणि दुसऱ्याची प्रकृती अगदी एक आहे. मी नेहमी सांगत असतो की आमचा अमुक एका व्यक्तीशी असा संघर्षच नाही. आमचं सगळं ठरलेलं आहे अनादिकालापासून 50-60 वर्ष.
माझा जो पिंड आहे त्यामध्ये शिस्त आहे, मला ती आवडते. तुलाही शिस्त आवडते. वाटेल त्यांना वाटेल तेव्हा इथं आलेलं मलाही आवडत नाही. जर मला एखाद्याला बोलवायचं असेल तर मी बोलावतो. मी आपणहून त्याला सांगतो या म्हणून. त्यांना जमणार नसेल तर त्यांनी आधी कळवायचं मी येणार नाही अथवा अमुक अमुक वाजता येणार म्हणून, म्हणजे झालं. मग काय अडचण आहे? काही त्रास नाही मला कुणाचा. तुझा तर नाहीच नाही. तुझं मन हेच व्याप करतं, बाकी काही तुझ्यात वाईट नाही. तुझी कर्मप्रवृत्ती आहे हे मला ठाऊक आहे. कर्माला योग्य तेवढं ध्यान नामस्मरण तू करतेस. कर्म हे तुला तुझ्या आयुष्यामध्ये प्रधान आहे. कर्मानं देखील मनुष्य तिथंच जातो. मी माझं टाकलं म्हणजे झालं. तुझ्या बाबतीत एकच मला वाटतं की तू उगीच चिंतन करत बसतेस. त्या मनाला तू आवर, बाकी काही करायला नको. आहे ती तुझी प्रकृती 100% चांगली आहे, मला आवडते हो. तू जरा देखील विचार करू नकोस मला आवडते की नाही. ज्या शिस्तीत ज्या तऱ्हेनं स्वामी राहतात तसं जर ते न राहतील तर कामच काही होणार नाही. कोणीही व्यक्ती येऊन बसेल इथं, ते बरोबर होणार नाही. स्वामींचं जीवन जसं आहे त्याप्रमाणे तू राहायचं. या भागाबरोबरच 1988 या शीर्षकाच्या लेखाचा आता वाचन समाप्त होत आहे. उद्यापासून आपण 1989 या शीर्षकाच्या लेखाचं वाचन क्रमशः ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी माधवनाथ महाराज की जय. हरि ओम तत्सत.